दिवाळी निमित्तानं खरेदीसाठी अनेकांच्या घरात दागिने आणि रोकड मोठ्या प्रमाणावर असतात. सणासुदीत चोरी आणि दरोड्याच्या घटना होत असतात. या पार्श्वभूमीवर शहरातील प्रत्येक रस्त्यावर रात्री 12 ते पहाटे 5 वाजेपर्यंत विशेष नाकाबंदी लावण्याचा निर्णय पोलीस आयुक्तांनी घेतला आहे. कायदा किंवा वाहतूक नियमांचं उल्लंघन केलेल्यांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. याशिवाय गुन्हे देखील दाखल होतील, असा इशारा पोलीस आयुक्तांनी दिला आहे. 2 दिवसांपूर्वी विजापूर नाका पोलिसांच्या हद्दीत सोरेगाव डोणगाव क्रॉस रोडवर नाकाबंदी लावली होती. त्यावेळी एका कारची झडती घेतल्यावर त्यात धारदार तलवार आढळून आली. त्या कारचालकावर गुन्हा देखील दाखल केल्याचंही पोलीस आयुक्तांनी यावेळी सांगितलं. सध्या दिवाळीचा उत्सव सुरू झाला आहे. शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगानं प्रत्येक पोलीस ठाण्याअंतर्गत एक स्वतंत्र पथक नेमून पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मुख्य रस्त्यांवर रात्रीच्या वेळी नाकाबंदी लावली जात आहे. नाकाबंदीसाठी दररोज ठरलेला कोणताही रस्ता नसेल. अचानक नाकाबंदी लावली जाईल. रात्री विनाकारण कोणीही घराबाहेर फिरू नये. वाहतूक नियम आणि कायद्याचं सर्वांनी पालन करावं, असं सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सांगितलं आहे.